भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरून मी सूर्यास्त पाहत होतो. आज पहिल्यांदा मी सूर्योदय पाहतोय. डोंगराच्या मागच्या बाजूने सूर्योदय होतोय आणि मी आहे आता मिठबावमध्ये आणि माझ्या मागे हे मिठबावमधलं गजबादेवी मंदिर आहे. अगदी समुद्र किनारपट्टीवरच हे मंदिर आहे.
देवगडपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर असलेले हे ठिकाण कोकणातलं अजून एक सुंदर गाव. अस्सल कोकण पाहायची तुमची इच्छा असेल तर इथला चुंबक तुम्हाला इथे खेचल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला अस्सल कोकण दाखवायची माझी ही कोकण दौरा मालिका निरंतर सुरू आहे. या आधीची व्हिडिओजही तुम्ही नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. रात्री मासेमारीला गेलेल्या बोटी किनाऱ्यावर परतत होत्या. दर्याच्या कृपेवर तग धरून असलेला आमचा कोळी बांधव आमच्यासाठी ताजी मासळी घेऊन येत होता.
आता मी तांबळडेग बीचवर आहे आणि या बीचवर पण समुद्री कासव अंडी घालायला येतात बरं का. ही त्यांची हॅचरी. म्हणजे जर कुठेही बीचवर त्यांनी अंडी घातली असतील तर इथे कोणी ना कोणीतरी असेल त्यांचा सांभाळ करणारं. ते अंडी मग तिथून शोधून घेऊन मग इथे आणून ठेवतात, कारण या जाळी लावली आहे त्यामुळे इथल्या भटके कुत्रे असतील किंवा कोल्हे वगैरे येत असतात इथे, त्यामुळे त्यांच्यापासून त्यांना संरक्षण मिळतं. तर असा हा बीच आहे. हाही फार स्वच्छ समुद्र किनारा आहे आणि फार सुंदर आहे. ही सिंधुदुर्गमधल्या समुद्र किनाऱ्यांची खासियत आहे.
गजबादेवी मंदिरापासून तांबळडेग किनाऱ्यापर्यंतचे अंतर 3 किलोमीटर आहे. फारशी गर्दी नसलेले हे ठिकाण माझ्या फेवरेट बीचेसच्या लिस्टमध्ये सहभागी झाले होते. माझी ही सोलो भटकंती माझ्यासाठी एक पर्वणी होती. निसर्गाचा कण कण मी जगत होतो. वयाचं वेळेचं बंधन नव्हतं, म्हणून या इवलूशच्या खेकड्यांशी मी पकडापकडी खेळत होतो.
या खेकड्यांच्या मागे धावून धावून थकलो. या खेकड्यांचा असं आहे ना, तो डॉनचा डायलॉग आहे ना, डॉन को पकडना मुश्किल ही नहीं नामुमकिन है. फारच सुंदर बीच आहे, फारच सुंदर. म्हणजे अगदी सकाळची वेळ असल्यामुळे माहिती नाही, पण बीचवर कोणच नाहीत, फक्त मच्छीमार सोडलेत तर. आणि ही इथून अशी ही नारिंग्रे नदी वाहत येते, अशी समुद्राला इथे मिळते.
तिथे समुद्र आहे आणि हा अगदी असा वाळूचा पट्टा आहे. तिथे सुरीचं जंगलच आहे असं म्हणू शकतो आपण. फक्त इथे थोडाफार कचरा तो पाण्यामुळे आला असावा. पण नक्कीच तुम्ही जर या भागात कधीही आलात तर या बीचवर तुम्ही नक्कीच आलं पाहिजे. फार सुंदर बीच आहे.
समुद्राला ओहोटी होती म्हणून समुद्राला येऊन मिळणारी ही नदी ही चालत पार करणे शक्य होते. नदीची शांत धार आणि सोनेरी वाळूचा पदस्पर्श फक्त एका निसर्ग वेड्यासाठी होता. सगळे मास धुवून निघावेत एवढा निर्मळ प्रवाह होता तो. जिथे नदी आणि समुद्राचा संगम होतो असे बीच फार सुंदर असतात. संपूर्ण कोकण फिरत असताना मी असे कित्येक किनारे पाहिले. तांबळडेग त्यापैकीच एक होता.
मी म्हटलं होतं ना की इथे समुद्री कासव अंडी घालायला येतात आणि तर मला इथे ते भरपूर खेकडे एकाच ठिकाणी दिसत होते, म्हणून मी थोडंसं शूट करायला आलो. तर दुर्दैवी की इथे एक कासव आहे, फार दिवस झाले असतील ते मरून कदाचित. तर दुर्दैवी माहिती नाही कशामुळे ते मेलं असावे. अंडी घालायला आल्यावर कुत्र्यांनी शिकार केली, काय झालं ते माहिती नाही. पण म्हणजे फार कमी आहे, म्हणजे कासवं ही दुर्मिळ होत चाललेली आहेत आणि त्यात मग अशी ते मरतात, म्हणजे फार दुर्दैवी गोष्ट आहे. पण ह्याला आपण काहीच नाही करू शकत, कारण हा जन्म मृत्यू हाही निसर्गाचाच एक भाग आहे. ते जगतील ते मरतील, आता हे सगळं निसर्गावर अवलंबून आहे. आपण माणूस फक्त एवढंच करू शकतो की त्यांना वाचवण्याचे जे काही प्रयत्न असतात ते प्रयत्न करू शकतो. पण जर ते अशी अंडी घालायला येतात आणि काही कारणाने मरतात, मग ते एक इकोसिस्टमचा भाग आहे हा. पण सध्या तरी अशी परिस्थिती आहे की कासवांचं जिवंत राहणं हे निसर्गासाठी फार आता गरजेचं आहे. ते एवढ्यासाठी की कासव एक असा प्राणी आहे ना, म्हणजे जर समुद्रातलं म्हटलं की समुद्रावर जास्त अवलंबून असतो तो माणसातला कोळी समुदाय जो मच्छीमारी करतो. तर मग हे जे कासव असतात ना ते जेलीफिश खात असतात. आणि जर तुम्हाला माहिती असेल की जेलीफिश किती भयानक असतात आणि किती विषारी असतात, आणि त्याच्यामुळे जे माशांची संख्या असते ती कमी व्हायला लागते. मग माशांच्या संख्येवरच तर कोळी समुदाय अवलंबून आहे. त्यामुळे जर कासवांची संख्या कमी झाली तर त्या जेलीफिशची संख्या वाढेल आणि त्याचा या सिस्टमवर फार वाईट परिणाम होईल. त्यामुळे समुद्रात कासवांचं असणं आणि त्या संख्येमध्ये असणं फार गरजेचं आहे.
हा पूर्ण कचरा आहे आणि कचऱ्याची अशी पूर्ण रांगच्या रांग आहे आणि हा कचरा समुद्राच्या पाण्यासोबत समुद्राच्या लाटांनी बाहेर काढलेला आहे. तर हा कचरा समुद्राने आपल्याला दिलेला नाही आहे, हा कचरा आपण समुद्रात टाकलेला होता आणि तो समुद्राने परत बाहेर टाकला आहे. समुद्र आपल्यात काहीही घाण ठेवून घेत नाही. तो शेवटी काही कितीही झालं तरी त्या सर्व वस्तू, त्या सर्व गोष्टी, तो पूर्ण कचरा तो परत जमिनीवर आणून टाकतो. त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायला हवी की जेव्हाही आपण अशा पर्यटनस्थळी येतो, समुद्रकिनारी येतो, तर असा कचरा केला नाही पाहिजे. असं नाही की पर्यटक इथे आले आणि त्या बीचवर त्यांनी हा कचरा केला असेल. हा पूर्ण कचरा माहिती नाही कुठून कुठून वाहून आलेला आहे, पण तो कुठेही झाला तरी तो जमिनीवर समुद्रकिनाऱ्यावरच येणार आहे. त्यामुळे आपण कुठेही असो, कुठेही जाऊ, याची काळजी घेतली पाहिजे की जो आपण ज्या गोष्टी आपण ज्या वस्तू आपण घेऊन येतो त्या परत घेऊन आपल्याला गेलं पाहिजे. आणि त्या ज्या जागी टाकायच्या आहे, ज्या डस्टबिन असेल, कचराकुंडी जिथे काही असेल, जिथे डम्पिंग प्रॉपर सिस्टम असेल तिथे तुम्ही ते डंप करा, पण अशा ठिकाणी नको. कारण समुद्रात तुम्हाला वाटेल की समुद्रात टाकलं, समुद्रात ते पाण्यात जाईल, तसं होत नाही. ते काही वेळासाठी जातं, मग समुद्र त्याला परत बाहेरच काढतं. तांबर्डे बीच नंतर आपण तांबर्डे बंदरावर आलो, जवळच आहे. आणि ही जी नदी आपण तिथे पाहिली होती तीच ही खाडी आहे. आणि काका बरेच लोक आहेत तिथे कालवा काढतायत.
कालवा म्हणजे ह्याला करप बोलतात, ह्याच्यामध्ये कालवा असतात, ह्याच्यानंतर फोडणार, अजून भरपूर मेहनत आहे ह्याला.
कसं कळायचं यात कसं काय असतं म्हणजे नेमकं त्यात?
ते कालवा म्हणजे खायचं असतं ते मांस असतं.
त्याच्यात मांस असतं, बरोबर.
हो,
आणि हे आता तुम्ही उचलून नेणार,
नेणार, घरी नेणार नाही, फोडणार, त्याच्यानंतर मग ते लोकांना म्हणजे द्यायचं असं, विकायचं असं ते.
हां. आणि हे नंतर ते काढलेलं वरचा कवर परत टाकून देणार.
हे ते काय ते हे काय फेकलं बघा ते तिथे बघ दिसतंय ढीग ढीग तो नाही पुढे ती होती बाई येते ना तिथलं ते फेकून देणार, मग परत त्याची बनली जातात.
हां हां, अच्छा, हा वाला तिथे, हां हां, तिथे, हां हां हां, अच्छा. कालवा जो हा प्रकार आहे ना, शिंपल्यांसारखाच आहे, पण शिंपल्यांपेक्षा अजून सुंदर.
हां, शिंपल्यासारखाच आहे.
म्हणजे हे काढणं फार म्हणजे एकदम ते ना काटे एकदम म्हणजे टोकदार असतं, टोचू शकतं का, म्हणजे पायाला लागलं, हाताला लागलं तर कापलं जातं.
हां, एक टोकदार असतात, लागलं तर कापला जाणार आपला पाय.
आणि त्यामुळे कालवाना रेट पण भरपूर असते, कारण हा दुर्मिळ आहे, फार कमी भेटतं मार्केटमध्ये, फार डिमांड पण आहे, त्यामुळे महाग पण असतं.
हां,
पण जर तुम्ही कालवा खाल्लात तर तुम्ही बाकीचे सगळे जे नॉन व्हेजिटेरियन, जे नॉनव्हेजमध्ये जे काही भेटतं ना ते सगळं तुम्ही विसरून जाल, एवढं टेस्टी असतं.
बरोबर, बरोबर,
म्हणजे अगदी बोटं चाकून चाकून खाल तुम्ही.
येस.
आणि या आहोटीच्या वेळीच भेटतात, कारण आता आहोटी लागलेली आहे, त्यामुळे हा भाट वगैरे पडला आहे, पाणी कमी आहे.
पडलं, पाणी सुकलंय आता ना,
हां, भरतीच्या वेळी नाही येत आहे तिथे, त्यामुळे हे फक्त आहोटीच्या वेळीच पॉसिबल आहे.
जास्त नाही करू शकत.
तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लवकर भेटू पुढील भागात. Good bye.